हाय हॅलो, मी Archana. आज एक छोटासा मिनी व्लॉग बनवलेला आहे. दिवाळी वॅकेशनमध्ये फारसे काही व्हिडिओ बनवणं जमलेलं नाही, पण मी शॉर्ट्स व्हिडिओ बनवलेले आहेत. पाहिजे असतील तर तुम्ही माझ्या चॅनल पेजवरती जाऊन सर्च करू शकता. तर असो, दिवाळीच्या सुट्ट्या चालू झाल्या होत्या. सकाळी रिलॅक्स होती, जास्त काही कामाची गडबड नव्हती, म्हणून झाडांना पाणी घातलं. माझ्या गॅलरीमध्ये अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. ही शेवंती आहे, मी 2 वर्षापूर्वी कुंडीमध्ये लावलेली, पण अजूनही तिला फुलं येतात. मनी प्लांट आहे, असे शोचे काही झाडं आहेत, तुळस आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची अशी मी गॅलरीमध्ये झाडं लावलेली आहेत. तर सकाळी सकाळी मी पहिल्यांदा त्यांना पाणी घातलं. त्याच्यानंतर सुट्टी होती, त्याच्यामुळे चिकनचा बेत होता, तर मी सकाळी चिकन घेऊन आली. ते चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. त्याच्यानंतर चिकनमध्ये हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावून ते चिकन ठेवून दिलं. तर आजच्या या व्लॉगमध्ये मी चिकन कसं बनवते हे तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी पहिल्यांदा हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट चिकनला चोळून घेतली आणि नंतर मी एक कांदा घेतला, तो कांदा बारीक कट करून घेतला. तर हा बघा, मी कांदा आता बारीक कट करायला घेतलेला आहे. तो माझा कट करून झाला. नंतर चिकन बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये मी तेल टाकलं, त्याच्यामध्ये हा कांदा टाकला, तो ब्राऊन होईपर्यंत थोडासा भाजला. नंतर त्याच्यामध्ये मी लसूण आणि खोबरं थोडंसं बारीक करून घेतलेलं होतं ते टाकलं. त्याच्यामुळे चिकनला खूप छान टेस्ट येते. लहान मुलांसाठी आपण जर चिकनचं मिठाचं पाणी काढत असेल तर ते पाणीसुद्धा खूप छान लागतं चवीला. तर हे चिकन मी आता ह्या तेलामध्ये वाफलून घेणार आहे. हे तेलामध्ये चांगलं वाफलून घेतलं तर त्याचा स्मेलही जातो. तर हे चिकन आता माझं वाफलून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी एका साईडला गरम पाणी करून घेतलेलं होतं, ते पाणी त्याच्यात ॲड केलं आणि नंतर हे चिकन झाकण ठेवून शिजवून घेतलं. तर हे पहा, अशा पद्धतीत मी झाकण ठेवून चिकन शिजवायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी चिकनच्या ग्रेव्हीसाठी मसाला बनवायला घेतला. त्याच्यासाठी मी टोमॅटो, कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. खोबरं थोडंसं ब्राऊन असं मी कढईमध्ये भाजून घेतलं. त्याच्यानंतर मी कांदा पण भाजून घेतला. तर कांदा भाजत असताना मी त्या कांद्यामध्येच लसूण पण टाकते, त्यामुळे लसणाचा जास्त स्मेल येत नाही. कांदा, लसूण आणि टोमॅटो ते सुद्धा थोडं थोडं असं भाजून घेतलं आणि मिक्सरला ते बारीक असं वाटून घेतलं. तर हे अशा पद्धतीत बारीक पेस्ट तयार केली. तर हा तयार केलेला मसाला मी तेलामध्ये भाजून घेतला. त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला जो माझ्याकडे नेहमी असतो तो टाकला आणि चिकनची ग्रेव्ही तयार केली. त्याच्यानंतर अजून माझा एक बेत होता चिकन क्रिस्पीचा, तर त्याच्यावरती मी एक छोटा शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनल पेजवरती सर्च करा. चिकनचा रस्सा आणि चिकन क्रिस्पी तयार करून जेवण वगैरे झाल्यानंतर मी परत दिवाळीसाठी तांदूळ घेतलेलं होतं. तर दिवाळीचं आपल्याला अनारसं बनवायचं आहे, तर त्या अनारशाची तयारी कशी करायची त्याच्यासाठी मी हे अर्धा किलो तांदूळ घेतलेलं आहे.
तर हे तांदूळ मी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते. त्याच्यानंतर त्याला मी 5 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. रोजच्या रोज आपण त्याचं पाणी चेंज करणार आहोत. तांदूळ हे स्वच्छ पाण्याने रोज धुवून काढायचे आहेत, त्याच्यामुळे अनारशाच्या पिठाला आंबट असा वास येत नाही. 5 दिवस पाण्यामध्ये ठेवलेलं तांदूळ हे अशा पद्धतीत माझं तयार झालेलं आहे. 5व्या दिवशी मी परत त्याला पाण्यातून बाहेर काढलं, स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर त्याला गाळणीमध्ये बाहेर काढून घेतलं. गाळणीमध्ये त्याचं पाणी काढून घेतल्यानंतर मी परत त्याला फॅनखाली अर्धा ते पाऊण तास सुकवलेलं आहे. तांदूळ हे जास्त कोरडे करायचे नाहीत, थोडेसे ओलसर ठेवायचे. जर तांदूळ जास्त कोरडे झाले तर अनारसे बिघडतात. तर हे तांदूळ मी नंतर मिक्सरला बारीक करून घेतले. नंतर त्याची बारीक अशी सुजी तयार करून घेतली. त्याच्यासाठी 2-3 वेळा मी चाळणीने चाळून घेतली आहे. तर हे पहा, अशा पद्धतीत माझं अनारशाचं पीठ तयार झालेलं आहे. बारीक असं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. नंतर मी या पिठामध्ये बारीक किसून गूळ टाकलेला आहे. तर अर्धा किलो तांदळासाठी मला 1 पावपेक्षा जास्त गूळ लागलेला आहे. बारीक किसलेला गूळ, वेलचीची पावडर ही पिठामध्ये मी मिक्स करून घेतलेली आहे. हाताने खूप छान अशी चोळून घेतली त्याला. नंतर परत मी त्याला मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. थोडंसं फिरवून घेतलं आहे, जास्त नाही. तर मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर माझं हे अनारशाचं पीठ तयार झालेलं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीत अनारशाचं पीठ तयार झालेलं आहे. पण याचे मी लगेच अनारसे करणार नाही. या पिठाला मला अजून थोडंसं भिजत ठेवायचं आहे. त्याच्यासाठी मी 2 दिवस त्याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर हे पीठ मी आता अशा पद्धतीत तयार करून डब्यामध्ये पॅक करून घेतलं. तर हे पीठ मी 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि दिवाळीच्या आधी त्याचे मी अनारसे तयार करणार आहे. त्याच्यानंतर मी मुलाला शाळेतून पिकअप केला आणि त्याला घेऊन डीमार्टमध्ये गेली. मला त्याच्यासाठी कपडे घ्यायचे होते दिवाळीसाठी. तर त्याची कपड्यांची शॉपिंग केली. त्याचे काही कपड्यांची शॉपिंग करून झाल्यानंतर आम्ही वरच्या सेक्शनला गेलो. तर हे भांड्यांचं सेक्शन आहे. इथे मला एक चॉपर खूप आवडला, तर स्पेशली तो तुम्हाला दाखवते मी. 199मध्येच आहे हा चॉपर, खूप मस्त आहे. कांदा टोमॅटो वगैरे कटिंग करण्यासाठी मस्त आहे हा चॉपर. तर डीमार्टचं बिल वगैरे करून झाल्यानंतर आम्ही परत मुलांची स्पेशल खरेदी करायला गेलो, फटाके. हे पहा, तर असा मी जम्बो पॅक घेतलेला आहे फटाक्यांचा. याच्यामध्ये सर्व प्रकारचे फटाके आहेत, ॲटम बॉम्ब वगैरे सर्व प्रकारचे फटाके आहेत. तर डायरेक्ट मी एक जम्बो पॅकच घेतला, त्याच्यात सर्व प्रकारचे फटाक्यांची व्हरायटी मुलांना मिळाली. फटाक्यांची खरेदी करून झाल्यानंतर दिवाळीची पूर्ण तयारी करून नंतर आम्ही गावी गेलो. गावी गेल्यानंतर आम्ही काय काय केलं याच्यावरती मी व्हिडिओ टाकणार आहे. काही शॉर्ट्स व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते तुम्ही माझ्या चॅनल पेजवरती सर्च करा. तर अशा पद्धतीत आजचा माझा हा मिनी व्लॉग मी कंप्लीट करते. चला तर मग परत भेटू परत अशा एका नवीन व्लॉगमध्ये. बाय.